काढ रे बा तंबाखू.
त्या मायाबीन तर कालच तर राजा दहा रुपयाची पुडी आणली रे बा. हे असाच मला तंबाखू मागत असाल तर कसं होईल?
अबे मागच्या वेळी मुंबईला नाही गेलतो बा मी, तेव्हा माहित आहे का अमिताभ बच्चन तिथं, मी इथं.
हा, बस बस, थांब.
आ पिल्ले का? अबे अमिताभ बच्चन इथं, मी इथं, फक्त हातभर दूर. मी त्याला इथून पाहिलं.
गेलतो मुंबईले, सलमान खान ह्या असा माझ्यासमोरून गेला सायकल घेऊन.
हो का बे?
हाव, सायकल होती त्याच्यावर, सायकल.
कोणची ॲटलास?
हाव, असा माझ्यासमोरून सलमान गेला, एवढ्या जवळून त्याला मी पाहिलं.
हो का बे? अबे हे तर काहीच नाही. सलमान आणि शाहरुख माया असा हितभर जवळ होता, हितभर असा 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 होता.
अबे बाबा.
सांगू राहिले मोठे तर. अबे भाकऱ्या, कधी गावाच्या बाहेर तर गेला नाही. तिथं सध्या दोन किलोमीटर जाते जवळ आणि त्या सलमान शाहरुख पाहिला जवळून. बे नाही तर काय तुला खोटं सांगू राहिलो का मी? अबे करण अर्जुन पिक्चर चालू होता मा टीव्ही, माझ्या घरच्या टीव्हीवर. असा जवळून पाहिला मी इथून, असा असा हितभऱ्यानं असा असा पाहिला. बे थांबा रे भाकरे हो.